Thane राज्य उत्पादन शुल्क ठाणे विभागाच्या भरारी पथकाने लोकसभा निवडणुकीची सोळा मार्चला आचारसंहिता लागल्यापासून एकोणीस एप्रिलपर्यंत कारवाई केली. यात सुमारे एक कोटी बेचाळीस लाखांचा मुद्देमाल हस्तगत केलाय. त्यात नव्वद लाखांचा बेकायदा मद्यसाठ्यांचा समावेश आहे. तर एकशे सत्तर जणांना अटक करण्यात आली असून एकूण दोनशे शहात्तर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. राज्य उत्पादन शुल्क विभाग ठाणे अधीक्षक निलेश सांगडे यांच्या मार्गदर्शनाखाली दोन भरारी पथकांनी ठाणे, कल्याण, उल्हासनगर, भिवंडी, डोंबिवली आदी पट्ट्यात ही कारवाई केली आहे. आचारसंहिता लागू झाल्यापासून राज्य उत्पादन शुल्क विभागाने जणू कंबर कसली होती. मार्च ते एकोणीस एप्रिल या कालावधीत या पथकाने रसायन, हातभट्टीचे देशी मद्य, विदेशी मद्य, ताडी, काळा गूळ आदी कारवाई करून जप्त केली आहे. यात एकूण दोनशे शहात्तर गुन्हे दाखल आहेत. त्यात एकशे अडुसष्ट वारस गुन्हे तर एकशे आठ बेवारस गुन्हे दाखल आहेत. एकूण एकशे सत्तर जणांना अटक झाली असून नऊ वाहने जप्त केली आहेत. या कारवाईत एक कोटी बेचाळीस लाख त्रेसष्ट हजार दोनशे ऐंशी रुपयांचा एकूण मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. ठाणे जिल्ह्यात खाडीकिनारी खारफुटीच्या जंगलात अगदी आतमध्ये गावठी दारूच्या हातभट्ट्या लावल्या जातात. तिथे जाण्यासाठी अशा दारू माफियांच्या स्वतःच्या बोटी आहेत. Abhilash Daware, P V news, Thane.